दिनांक 24 सप्टेंबर रोजी जालना येथील अंबड चौफुली येथे धनगर समाज बांधवांचा विराट मोर्चा असल्याकारणाने बीड अंबड येथून जालन्याच्या दिशेने येणाऱ्या सर्व वाहनांसाठी प्रवेशबंदी करण्यात आली असून त्यांना अंबडच्या समोर आल्यानंतर सुखसागर हॉटेलपासून किनगाव चौफुलीवरून बदनापूर या मार्गे जालना असे वळवण्यात आली आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर जालना इथून अंबडकडे जाणाऱ्या गाड्या ह्या बदनापूर किनगाव चौफुलीवरून सुखसागर हॉटेल या मार्गे अंबडला जाण्यासाठी वळवण्यात आल्या आहे. तसेच मंठा इथून अंबडच्या दिशेने जाणाऱ्या गाड्या रोहनवाडीवरून घनसांगवी सूतगिरणी मार्गे अंबड अशा वळवण्यात आल्या आहेत. तरी वाहनधारकांनी यांची नोंद घ्यावी. तसेच काही वाहतुकीमध्ये बदल झाल्यास कळवण्यात येईल, याची माहिती वाहतूक पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्रशी बोलताना दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
मोर्चा आहे, त्यामुळं काही डायव्हर्जन केलेलं आहे रोडच्या ट्रॉफिक संदर्भात काय सांगताल?
बरोबर आहे. उद्या दिनांक 24/9/25 रोजी जालना शहरामध्ये अंबड चौफुली या परिसरामध्ये धनगर समाजाच्या वतीने मोर्चा व सभेचं आयोजन केलेलं आहे. म्हणून त्या ठिकाणचं वाहतुकीला अडथळा निर्माण होऊ नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, या अनुषंगाने आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय अजय कुमार बन्सल सर यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 36नुसार काही वाहतुकीला पर्यायी मार्गाने वळवण्याबाबत आदेश दिलेले आहेत. असे तीन पर्यायी मार्ग उद्या आपल्याकडे आपण वळवण्यात आले आहेत. असे ते खालीलप्रमाणे आहेत. बीड, अंबड बीड या शहरातून जालन्याकडे येणारी जी वाहतूक आहे ती आपण बीड शहागड अंबड जालन्याकडे येणारी वाहतूक ही पारनेर फाटा सुखसागर हॉटेलपासून वळवून किनगाव चौफुली, नाणेगाव, बदनापूर, सेलगाव, grader T point, Vishal corner याप्रमाणे आपण जालना शहरामध्ये त्यांना एंट्री दिलेली आहे. दुसरी संभाजीनगरकडून जालना अंबडकडे जाणारी ट्रॉफिक ही बदनापूर येथूनच वळवून नाणेगाव मार्गे किनगाव चौफुली, पारनेर फाटा, सुखसागर हॉटेल मार्गे अंबड या भागाकडे वळवलेली आहे. आणि तिसरे, जालना शहरातून अंबडकडे जाणारे सर्व वाहने आपण मंठा चौफुली नंतर रोहनवाडी फाट्याकडून वळवून राणी उचेगाव, घनसावंगी फाटा, सुतगिरणी, अंबड मार्गे वळवण्यात आलेली आहे. अशी ही व्यवस्था उद्या कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून ठेवण्यात आलेली आहे. त्यामध्ये परिस्थितीनुसार वरिष्ठांच्या आदेशानुसार बदल करण्यात येईल.